सबसे कातील अशी ओळख असलेल्या गौतमी पाटीलला अहमदनगर जिल्हा न्यायालयाकडून जामीन मंजूर झालाय. तोफखाना पोलीस ठाण्यात एका प्रकरणात गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल झाला होता. नृत्यांगना गौतमी पाटीलला अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयानं जामीन मंजूर केला. विनापरवाना कार्यक्रम करून नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता न्यायालयानं तिला अटी आणि शर्तीसह जामीन मंजूर केलाय. अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोडवर मागील वर्षी गौतमी पाटीलचा कार्यक्रम पार पडला होता. त्यासाठी तिने परवानगी घेतली नव्हती. या प्रकरणी गौतमी पाटीलवर पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी आता गौतमी पाटीलला जामीन मंजूर झालाय. मागील वर्षी गणपती उत्सवादरम्यान रस्त्यावर मंडप टाकून रहदारीस अडथळा होईल अशा पद्धतीनं हा कार्यक्रम झाला. यानंतर गौतमी पाटील, तिचे मॅनेजर आणि गणपती मंडळाचे अध्यक्ष यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी गौतमी पाटीलला प्रशासनानं परवानगी नाकारली होती. मात्र तरी देखील हा कार्यक्रम घेतल्याने पोलिसांनी गौतमी पाटीलसह तिचा स्वीय सहाय्यक अशोक खरात, कार्यक्रमाचे आयोजक मृत्युंजय प्रतिष्ठान गुलमोहर रोड आणि एकदंत मित्रमंडळाचे अध्यक्ष राहुल सांगळे, आनंद नाकाडे, हर्षल भागवत यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात परवानगी नसताना रस्त्यावर कार्यक्रम घेऊन रहदारीस अडथळा निर्माण केल्याप्रकरणी तसेच सर्वोच्च न्यायालयाने ध्वनिक्षेपकाबाबत घालून दिलेल्या अटी व शर्तीचं उल्लंघन केल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी आता गौतमी पाटीलला जामीन मंजूर झालाय. गौतमी पाटील अहमदनगर जिल्हा न्यायालयात हजर झाली होती. त्यानंतर तिला अटी शर्तींसह हा जामीन मंजूर करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.